इंटरेस्टिंग असा होणार आहे. कारण आता इथे पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता इथे जेव्हा शालिनी ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, ॲडमिट म्हणजेच की इथे तिने वेड्याचं सोंग केलेलं असतं, ती स्वतःला वेडं ठरवून इथे हॉस्पिटलमध्ये गेलेली असते. आणि आता इथे नित्या आणि अधिराज जे आहे ते तिला ती वेडी नाही आहे, ही नाटक करत आहे, ह्या सर्व गोष्टी इथे उलगडून काढण्याचा प्रयत्न खूप करत असतात. पण आता जेव्हा ही गोष्ट इथे होत असते तेव्हा जो काही ईशान आहे तो मात्र इथे आता तिला मदत करत असतो आणि ईशानने आता इथे तिला मदत करत असताना मात्र प्रेक्षकांनो आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आता इथे जी काही शालिनी आहे ती सुटून इथे बाहेर येते आणि सुटून इथे बाहेर आल्याच्या नंतर आता ती ह्या सर्वांना मारण्याचा प्रयत्न करत असते. तिचं असं म्हणणं असतं की काही जरी झालं तरी मी ह्या लोकांना सोडणार नाही किंवा ह्या लोकांना मी चांगल्याच पद्धतीने इथे धडा शिकवेन वगैरे वगैरे, ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. आणि जेव्हा आता इथे जो आपला अधिराज आहे तो इथे बाहेर चाललेला असतो, बाहेर म्हणजेच की काहीतरी कामानिमित्त चाललेला असतो, तेव्हा अधिराजची जी काही माणसं आहेत ती इथे अधिराजवर नजर रोखून असतात. अधिराजला बरबाद करायचं असतं किंवा मारायचं असतं, त्याचबरोबर नित्याने अधिराजला वेगळं करायचं असतं. हा जो काही त्यांचा इथे प्लॅन आहे तो प्लॅन इथे ते वर्क करायला <coughs> सुरू असतात. आणि आता अधिराज त्याच्या बाईकवर असतो तेव्हा इथे ती बाईकवरून त्याला पाडण्यात येतं आणि पाडल्याच्या नंतर इथे अधिराज जो आहे तो इथे बेशुद्ध होतो. आता मात्र इथे तो बेशुद्ध झाल्याच्या नंतर इथे जी काही नित्या आहे ती मात्र इथे आता धावतच आलेली असते आणि नित्या जी आहे ती इथे धावतच आल्याच्या नंतर आता अधिराजला सावरण्याचा ती इथे खूप जास्त प्रयत्न करत असते, त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. पण हे सर्व काही आता त्यांच्या माणसाने केलेलं आहे, हे सुद्धा तेवढंच खरं असतं प्रेक्षकांनो. आणि त्याचबरोबर आता इकडे दुसऱ्या बाजूला विमल आणि तात्या जे आहे ते इथे घरी असतात आणि विमल आणि तात्या घरी असल्यामुळं इथे आता त्यांचं असं म्हणणं असतं की जो काही अधिराज आहे तो आपला बाहेर गेलेला आहे, तो आतापर्यंत कसा आला नाही, काय झालं असेल, सगळं काही ठीक तर असेल ना, ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यांच्या मनामध्ये इथे सुरू असतात. आणि तेवढ्यातच घरामध्येच असताना इथे जो ईशान आहे, ईशान मात्र इथे त्यांच्या अंगावरती इथे लोखंडाची जाळी टाकत असतो आणि त्या लोखंडाच्या जाळीमध्ये इथे तो त्यांना कैद करत असतो. आणि तेव्हा आता इथे विमलचा मोबाईलसुद्धा जो आहे तो तिच्या हातातून खाली पडलेला असतो त्या झटापटीतच. आणि त्या झटापटीतच इथे जो काही मोबाईल आहे तो इथे खाली पडल्याच्या नंतर आता जो काही आपला इथे ईशान आहे तो मुद्दामूनच लांब उभा राहून इथे त्या लोकांची गंमत पाहत असतो की आता हे काय करत आहेत काय नाही म्हणून. आता विमल म्हणत असते की हे सर्व काही काय चाललेलं आहे, आपले अधिराज कुठे, आपली नित्या कुठे आणि हे सर्व काही कुणी केलेलं आहे आणि माझा मोबाईल पण बाजूलाच राहिला आहे, काय करायचं आता. तेव्हा आता इथे जे काही तात्या आहे ते म्हणत असतात की मी तुला म्हटलं होतं आपण इथून बाहेर जाऊयात पण तू नको म्हणली. तेव्हा विमल म्हणत असते की हो बरोबर बोलताय तुम्ही, तुमचं मी ऐकायला पाहिजे होतं, तुम्ही मला म्हणत होते इथे नको थांबायला पण मी तुमचं इथे ऐकलं नाही वगैरे. ह्या सर्व काही गोष्टी आता इथे विमलसुद्धा बोलत असते. आणि आता विमलने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर तात्या म्हणत असतात की नाही, काळजी करण्याचं काहीच कारण नाही, बघूया आपण काय होतंय, कशा पद्धतीने सर्व काही गोष्टी होत आहेत असं इथे ते बोलत असतात. आणि आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ते बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो तात्याला विमल म्हणत असते तुम्ही तो मोबाईल जो आहे तो इथे मोबाईल तुम्ही बाजूला काढून घेण्याचा प्रयत्न करा ना, बघा ना जो मोबाईल आहे तो इथे बाजूला होतोय का. तेव्हा तात्या तो खूप प्रयत्न करत असतात की तो मोबाईल जो आहे तो इथे काढून घेण्याचा, पण त्यांना ते शक्य होत नसतं आणि त्यांना ते शक्य न झाल्यामुळे आता इथे मात्र जे काही विमल आणि तात्या जे आहे ते खूप खासावीस होतात आणि त्यांनाच बाजूला कोणीतरी उभं असलेलं दिसत असतं आणि त्यांनाच बाजूला कोणीतरी उभं असल्याचं दिसल्याच्या नंतर आता इथे जे काही तात्या आणि त्याचबरोबर इथे विमल म्हणत असतात, तो दादा आम्ही तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय, तुम्ही आमच्या कुठेतरी ओळखीचे आहात असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र इथे तो मात्र इथे काहीच बोलत नाही आणि काहीच न बोलल्यामुळे तो आहे तसाच तिथून निघून जातो आणि तो आहे तसाच त्याच पद्धतीने इथून निघून गेल्याच्या नंतर आता इथे तो आहे त्याच पद्धतीने इथून निघून गेल्याच्या नंतर आता इथे विमल आणि तात्या जे आहे ते खूपच मोठ्या टेन्शनमध्ये आलेले असतात की आता काय करायचं, कशा पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी इथे मॅनेज करायच्या, याच गोष्टीचा आता इथे त्यांच्या डोक्यामध्ये विचार असतो. आणि इथे इकडे मात्र शालिनी स्वतःच्या मनाशी बोलत असते, काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे मी हे जे काही आहे ते अजिबातच इथे व्यवस्थित होऊ देणार नाही. एकदा तुम्हाला दोघांना मारून झालेला आहे, पण आता मात्र इथे तुम्हाला मी अशी शिक्षा देणार आहे की देवाला सुद्धा वाटलं पाहिजे की ह्यांना पुढचा जन्म इथे देण्यात येऊ नये वगैरे, अशीच तुम्हाला मी इथे शिक्षा देणार आहे असं इथे शालिनी बोलत असते. आणि इकडे मात्र आता जी काही नित्या आहे तिला इथे पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेले असतात आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्याच्यानंतर इकडे ईशानने मात्र विमलला आणि त्यासोबतच इथे आता तात्यांना सुद्धा कैद केलेलं असतं आणि शालिनीला ही गोष्ट ते सांगण्यासाठी आतुर असतात. आणि आता तोवर इकडे जी काही आपली राजमा आहे ती आलेली असते आणि राजमा इथे आल्याच्यानंतर ती म्हणत असते की हे सर्व कशामुळे झालेलं आहे, कोणी केले हे सर्व, त्यामुळे ती हे पाहून खूप जास्त अस्वस्थ होते. आता अस्वस्थ झाल्याच्यानंतर इथे ती म्हणत असते की तात्या आणि मावशी तू अजिबात काळजी करू नको, मी इथे शू, मोटर बंद कर. इथे मी तुम्हाला वाचवण्याचा खूपच जास्त प्रयत्न करेन असं सुद्धा इथे ती बोलते आणि जे काही इथे ती जाळं आहे त्याला तोडण्याचा खूप जास्त इथे ती प्रयत्न करत असते. आणि तेव्हा आता इथे हे सर्व काही या पद्धतीने सुरू असतं. तर आता जो काही ईशान आहे तो हे सर्व काही इथे पाहत असतो. त्याचं असं म्हणणं असतं, एवढी मी मेहनत केलेली आहे, मग माझ्या मेहनतीवर इथे पाणी फिरायला नको आणि माझ्या मेहनतीवर एवढं सर्व जर पाणी फिरलं तर मग काय खरं आहे आणि काय खोटं आहे ही मात्र गोष्ट इथे समजणार नाही, त्यामुळे मी असं करायला अजिबातच नको असं तिचं इथे म्हणणं असतं. आणि त्याच दृष्टिकोनातून प्रेक्षकांना इथे आता जो काही आपला ईशान आहे तो पुन्हा स्वतःच्या तोंडाला मास्क लावून येत असतो आणि स्वतःच्या तोंडाला मास्क लावून आल्याच्यानंतर आता इथे तो मात्र जे काही राज आणि आता तेव्हा राजमा मात्र त्याला इथे ऐकत नसते आणि राजमा उलट त्याच्यावरच इथे झडप घालत असते आणि इथे त्याला बाजूला करत असते आणि त्यावर आता इथे तो तिथून पळून जातो. आता पळून गेल्याच्यानंतर थेट तो इकडे शालिनीला जाऊन सगळे काही गोष्टी ते सांगण्याचा तो प्रयत्न करत असतो. शालिनी मात्र त्याच गोष्टीची ते आतुरतेने वाट पाहत असते आणि आता मात्र इकडे नित्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं असतं आणि नित्याला पोलीस स्टेशनमध्ये नेल्याच्यानंतर आता जो काही अधिराज आहे तो इथे नित्याला सोडवायला गेलेला असतो. पोलीस मात्र इथे आता म्हणत असतात की नाही, तिने खून केलेला आहे, तिने गुन्हा केलेला आहे, त्यामुळे इथे तिला आतमध्ये टाकलेला आहे, त्यामुळे इथे तिला कोणीच भेटू शकत नाही असं इथे ते बोलत असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे ते बोलल्याच्यानंतर आता जो काही अधिराज बोलत असतो, नाही त्यांनी काहीच केलेलं नाही, हे सर्व काही त्या शालिनीने केलेलं आहे. नित्या मॅडम तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला काहीच होऊ देणार नाही, मी तुमच्यासोबत आहे असं तो ओरडून ओरडून बोलत असतो. पण पोलीस जे आहे ते मात्र इथे आता अधिराजला आणि नित्याला भेटू देत नाहीत आणि अधिराजला आणि त्याचबरोबर इथे आता नित्याला भेटू न दिल्यामुळे अधिराज जो आहे तो खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याला इथे नित्याची खूपच जास्त काळजी वाटत असते. पण आता इकडे तो तिथून निघून जातो आणि काही जरी झालं तरी आता इथे काहीतरी नक्कीच केलं पाहिजे असं त्याच्या मनामध्ये इथे सर्व काही गोष्टी इथे सुरू असतात. पण आता शालिनीला कसा धडा शिकवायचा, त्याचबरोबर आता म्हणजे काही त्याच्याबरोबर आपली इथे नित्या होती ती सुद्धा आता इथे पोलीस स्टेशनमध्ये आहे, त्यामुळे इथे त्याला खूप जास्त तिथं टेन्शन आलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या या पद्धतीने होत जरी असल्या तरीसुद्धा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता शालिनीचा जो काही डाव आहे तो नित्या आणि अधिराज मिळून लवकरच उधळून सुद्धा लावताना आपल्याला पाहायला दिसणार आहेत. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे जर अपडेट आणि रिव्ह्यू तुम्हाला ऐकून घ्यायचे असतील, जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा Sukh mhnaje nakki kay asat. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.